अकोल्यातील बसस्थानक परिसरातील Underpass नागरिकांसाठी तातडीने खुला करावा आणि वाहतुकीत शिस्त आणावी, असे स्पष्ट निर्देश जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी दिले आहेत. रस्ते सुरक्षा समितीच्या बैठकीत विविध अपघात स्थळांवरील सुरक्षाविषयक उपाययोजना करण्यावरही भर देण्यात आला. Akola शहरातील वाहतुकीची वाढत चाललेली कोंडी आणि बसस्थानक परिसरातील अंडरपासबाबत सुरू असलेली अडचण आता लवकरच मिटण्याची चिन्हे दिसत आहेत. जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी रस्ते सुरक्षा समितीच्या बैठकीत संबंधित विभागांना स्पष्ट शब्दात सूचना दिल्या की अंडरपासचे तांत्रिक प्रश्न त्वरित निकाली काढून तो नागरिकांसाठी खुला करावा. बैठकीस उपस्थित अपर पोलीस अधीक्षक बी सी के रेड्डी, प्रादेशिक परिवहन अधिकारी रवींद्र भुयार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांनी वाहतुकीच्या विविध अडचणींबाबत माहिती दिली. जिल्हाधिकाऱ्यांनी शिवनी विमानतळासमोरील रस्ता तातडीने पूर्ण करण्याचेही आदेश दिले. तसेच उड्डाणपुलावरून चुकीच्या दिशेने प्रवास करून अपघाताला आमंत्रण देणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले. अपघातप्रवण स्थळांवर रिफ्लेक्टर्स, चेतावणी फलक आणि प्रकाश व्यवस्था उभारावी, असेही त्यांनी सांगितले. मनपाने ऑक्टोबर ते नोव्हेंबर दरम्यान मुख्य रस्त्यावरील एकशे सत्तेचाळीस अवैध होर्डिंग्ज काढून टाकले असून अठ्ठेचाळीस हजारांचा दंड वसूल केला आहे. परिवहन विभागाने ऑटो, प्रवासी बसेस आणि हेल्मेट न वापरणाऱ्या वाहन चालकांवर मोठ्या प्रमाणात कारवाई केल्याची माहिती बैठकीत देण्यात आली. अकोल्यातील वाहतूक सुकर करण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याचे या बैठकीतून स्पष्ट झाले.